मित्रांनो, आज आपण भेट देणार आहोत मराठवाड्यातील एक अद्भुत आणि ऐतिहासिक ज्योतिर्लिंगाला, जे आहे परळी वैजनाथ ज्योतिर्लिंग. असं म्हणतात ना, भगवान शंकराचं नाव घेतलं की सर्व दुःख दूर होतात. खरंच इथे आल्यावर तसाच अनुभव येतो. तर चला जाणून घेऊया परळी वैजनाथ ज्योतिर्लिंगाचा इतिहास व याचे महत्त्व. जर तुम्ही परळी वैजनाथ धाम यात्रेचा प्लॅन करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरणार आहे, कारण या व्हिडिओत मी तुम्हाला परळी वैजनाथ ज्योतिर्लिंगाला कसे जायचे, तिथे आपण दर्शन कसे घ्यायचे, तसेच राहण्यासाठी व जेवण्यासाठी इथे काय सुविधा आहेत याबद्दल माहिती सांगणार आहे. मित्रांनो, त्याआधी एक गोष्ट सांगतो. वैद्यनाथ ज्योतिर्लिंगाबाबत थोडेसे मतभेद आहेत. काही जण मानतात की झारखंडमधील देवघर येथील बाबा वैद्यनाथ धाम हे 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे, तर काहींच्या मते संस्कृत श्लोकानुसार परल्याम वैद्यनाथम हे जे वर्णन आहे त्यानुसार महाराष्ट्रातील परळी वैजनाथ हे खरे ज्योतिर्लिंग आहे. आपल्यासाठी सर्व ज्योतिर्लिंग समान आहेत. आपण सर्व ज्योतिर्लिंगांचे तितक्याच श्रद्धा आणि भक्तीने दर्शन घेतो. चला तर मग जाणून घेऊया परळी वैजनाथ ज्योतिर्लिंगाला कसे जायचे. परळीला पोहोचण्यासाठी मुख्य 3 मार्ग आहेत. देशातील मोठ्या शहरांमधून परळी वैजनाथ रेल्वे स्टेशनपर्यंत रेल्वे सहज मिळतात. परळी वैजनाथ रेल्वे स्टेशन हे मंदिरापासून फक्त 3 किलोमीटर अंतरावर आहे. परळी येथे आपल्याला नाशिक, त्र्यंबकेश्वर, पुणे, नागपूर अशा अनेक शहरांपासून चांगली बस कनेक्टिव्हिटी मिळते. परळीच्या सर्वात जवळ नांदेड एअरपोर्ट आहे, पण या एअरपोर्टला फ्लाईट्स कमी असतात, त्यामुळे आपण औरंगाबाद एअरपोर्टला येऊ शकता. औरंगाबाद ते परळी हे 240 किलोमीटरचे अंतर आहे. मंदिराजवळ ट्रस्टचं भक्तनिवास आहे. जर तुम्ही बजेट ट्रिप करत असाल तर हा एक चांगला ऑप्शन आहे. इथे 800 ते 1200 रुपयांमध्ये आपल्याला रूम्स मिळतात. भक्तनिवास मंदिराच्या अगदी जवळ असल्याने दर्शनासाठी सोपं पडतं. तसेच इथे प्रायव्हेट हॉटेल रूम्स सुद्धा सहज 1200 ते 2000 रुपयांपर्यंत मिळतात.
सायंकाळी 6 ते 8 वाजेपर्यंत.
परळी वैजनाथ मंदिर परिसरातच आपल्याला मंदिरातर्फे अन्नक्षेत्र सेवा प्रसादम येथे महाप्रसाद मिळतो. मंदिराजवळच लगेज रूम सुद्धा अवेलेबल आहे.
असेल.
12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या
जर तुम्ही श्रावण महिना, महाशिवरात्री किंवा इतर महत्त्वाच्या सणादिवशी आलात तेव्हा येथे जास्त गर्दी असते. त्यावेळेस 100 रुपयांचा VIP pass घेऊन लवकर दर्शन करता येतं.
पास असणे आवश्यक.
मंदिर दर्शनासाठी जर गर्दी नसेल तर 15 ते 20 मिनिटात दर्शन होतं.
सकाळी
तर श्रावण महिन्यात दर्शनासाठी साधारण 3 ते 4 तास लागतात.
अशी आहे.
परळी वैजनाथ ज्योतिर्लिंग मंदिर हे एका टेकडीवर असून वर चढण्यासाठी पायऱ्याही बनवल्या आहेत. वैद्यनाथाचे हे मंदिर देवगिरीच्या यादवांच्या काळात त्यांचा प्रधान श्री कर्णाधीप हेमाद्री याने बांधले आहे असे म्हणतात. वैजनाथ मंदिराभोवती डोंगर, जंगल आणि नद्या तसेच उपयुक्त औषधी वनस्पतींनी परिपूर्ण आहेत. म्हणूनच प्राचीन काळात परळीचे नाव वैजयंती असे होते. परळी ज्योतिर्लिंगाला वैजनाथ असेही म्हणतात. येथेच भगवान विष्णूंनी देवांना अमृत प्राप्त करण्यास मदत केली होती, त्यामुळे या ठिकाणाला वैजयंती असेही म्हणतात. परळी वैजनाथ क्षेत्राचे प्राचीन नाव कांतीपुरी असेही होते. 12 ज्योतिर्लिंगांपैकी 5व्या क्रमांकाचे असलेले वैद्यनाथ ज्योतिर्लिंग हे असे आहे ज्याचे स्पर्शदर्शन अतिशय महत्त्वाचे समजले जाते. या ज्योतिर्लिंगात अमृत असल्यामुळे ही आरोग्य प्रदान करणारी देवता आहे असं मानलं जातं. अमृत व धन्वंतरी या दोन्हींचाही वास या शिवलिंगात असल्याने या ज्योतिर्लिंगास वैद्यनाथ असे नाव प्राप्त झाले आहे. त्यामुळेच परंपरेप्रमाणे या ठिकाणी स्पर्शदर्शनाची रीत आहे. स्पर्शदर्शनाने सर्व बाधा दूर होतात अशी भाविकांची नितांत श्रद्धा आहे. देवदैत्यांनी केलेल्या समुद्रमंथनातून 14 रत्ने बाहेर पडली होती. त्यामध्ये धन्वंतरी आणि अमृत ही 2 रत्न होती. जेव्हा राक्षस अमृत घेण्यासाठी धावले तेव्हा श्री विष्णूने धन्वंतरीसह अमृत याच वैजनाथ शिवलिंगात लपवलं. राक्षसांनी जेव्हा शिवलिंगाला स्पर्श करण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्या शिवलिंगातून ज्वाला बाहेर पडू लागल्या. पण जेव्हा शिवभक्तांनी त्याला स्पर्श केला तेव्हा त्यातून अमृताचा प्रवाह बाहेर येऊ लागला. अशी मान्यता आहे की परळी वैद्यनाथ हे तेच शिवलिंग आहे. अमृतयुक्त असल्यामुळेच या ज्योतिर्लिंगाला वैद्यनाथ आरोग्याची देवता असे म्हणतात.
मंदिराच्या उजव्या बाजूला अहिल्याबाई होळकर यांची मूर्ती आहे. भारताच्या इतिहासात अहिल्याबाई होळकरांचं महत्त्व आपल्याला माहिती आहेच. त्यांनी 12ही ज्योतिर्लिंगांचा जीर्णोद्धार केला होता. मुख्य मंदिरातून बाहेर आल्यावर आजूबाजूला आपल्याला काशी विश्वनाथ, घृष्णेश्वर, नागेश्वर अशी काही इतर लहान सुंदर मंदिरे पाहायला मिळतात.
सकाळी 11 ते 1 वाजेपर्यंत आणि सायंकाळी 6 ते 8 वाजेपर्यंत. सकाळी 11 ते 1 वाजेपर्यंत आणि सायंकाळी 6 ते 8 वाजेपर्यंत असेल.
वैद्यनाथाच्या दर्शनास आलेल्या सर्व भाविकांचे सहर्ष स्वागत. श्री वैजनाथ देवस्थान ट्रस्ट.
parli vaijnath jyotirlinga मंदिर हे परभणीपासून 60 किलोमीटर आणि अंबेजोगाईपासून 25 किलोमीटरवर आहे.
मित्रांनो, तुम्हाला परळी वैजनाथ ज्योतिर्लिंगाचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.